मध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की आता अर्णव जो आहे तो ईश्वरीला सांगतो की तू राकेशजीशी लग्न करू नको, तू शानी जर असेल तर माझं ऐक, असं अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोललेला असतो. कारण आता तो गणपतीच्या तिथे आलेला असतो. तेव्हा ईश्वरी ही जी आहे ती अर्णवला बोलते की माझं आणि राकेशजीचं जे काही लग्न होणार आहे ते विधिलिखित आहे, ते होणार म्हणजे होणार. तेव्हा अर्णव बोलतो की मी आहे विधिलिखित, मी तुमचं लग्न काही जरी झालं तरी होऊन देणार नाही, असं अर्णव जो आहे तो ईश्वरीला सर्वांसमोर बोलत असतो. आत्या नम्रता साईडला उभ्या असतात, गणपती बाप्पाची सुंदर समोर मूर्ती असते. इकडे अर्णव बोलतो की तुझं जर राकेशजीशी लग्न विधिलिखित लग्न होणार असेल तर हे विधिलिखित लग्न जे आहे ते मी बदलून टाकणार म्हणजे बदलून टाकणार, तुला मी राकेशजीशी लग्न करून देणार नाही आहे. तो लगेच आपला मोबाईल काढतो आणि मोबाईलमध्ये असणारा आपल्या ह्या ताईचं जे काही लग्न राकेशजीशी झालेलं असतं तो फोटो काढतो आणि तो आता ह्या ईश्वरीला अर्णव दाखवणार असतो. समोर आत्या असतात. इकडे आता इकडे ही ईश्वरी जी आहे ती बघत असते, तर राकेशजीचं लग्न जे आहे ते अंजलीबरोबर झालेलं त्या फोटोमध्ये डायरेक्टली दिसत असतं, दोघांचा फोटो असतो. आता ईश्वरी त्या फोटोकडेच बघत राहते. आत्यांना खूप टेन्शन येतं. इकडे नम्रता पण जवळ उभी असते. बघा मित्रांनो, हा एक गणपतीचा चमत्कार घडून आलेला असतो. राकेश आणि अंजली ताई हे दोघे नवरा बायको आहेत असं आता अर्णवने या ईश्वरीला सांगितलेलं असतं. आत्यांना सुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो आणि नम्रताला सुद्धा. आता ईश्वरीला अर्णव बोलतो की तू जर त्या राकेशजीशी लग्न केलं तर तू बरबाद होशील, बरबाद. कारण अंजलीताई आणि राजेश हे नवरा बायको आहेत खरे आयुष्यामध्ये, असं जेव्हा आता अर्णव बोलत असतो तेव्हा मात्र इकडे ह्या ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकलेली असते. तिला काय करावं ते मात्र सुचत नसतं. तिला इतकं काही टेन्शन आलेलं असतं, तिला काही सुचत नसतं. तेव्हा या अर्णवच्या मोबाईलमध्ये या राकेश आणि ह्या अंजलीताईंचा फोटो जो आहे तो इकडे या आत्यांनी आणि या नम्रताने बघितल्यामुळे आता सर्व सत्याचा उलगडा इथे झालेला असतो. अर्णव जो आहे तो ईश्वरीला बोलतो की मिस इंदोर, तू जर राकेशशी लग्न केलं तर तू कायमची बर्बाद होशील. तू जर बर्बाद झाली तर मला हे सहन होणार नाही, असं अर्णव या ईश्वरीला बोलत असतो. त्यानंतर आता ईश्वरी बोलते की हे सर्व खोटं आहे, हे खरं नाही आहे. तेव्हा मात्र इकडे अर्णव बोलतो की अगं मिस इंदोर, जो राजेश आहे ना तोच राकेश आहे, माझ्या बहिणीचा नवरा, माझ्या ताईचा नवरा. तर इकडे ही ईश्वरी बोलते की नुसता फोटो बघून मी हे खरं मानणार नाही आहे. मी अंजली ताईशी जेव्हा बोलेल तेव्हाच मी विश्वास ठेवेल, असं ही ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलत असते. तेव्हा आता अर्णव बोलतो की म्हणजे तुला माझ्यावर विश्वास नाही आहे? तर इकडे ईश्वरी बोलते की नाही, माझा विश्वास तुमच्यावर अजिबात नाही. आता तर इकडे अर्णव खूप टेन्शनमध्ये येतो. तेव्हा ईश्वरी बोलते की मी आता लगेचच्या लगेच अंजली ताईकडे जाणार आहे आणि त्यांना लगेच विचारणार आहे. आता तर नम्रता खूप टेन्शनमध्ये येते. अर्णवला आता खूप मोठा धक्का बसतो, कारण अंजली ताईला काहीच माहीत नसतं. आता इकडे ईश्वरी लगेच तो मोबाईल घेते आणि लगेच या अंजली ताईला जाब विचारण्यासाठी लगेच ती इकडे अंजलीकडे निघते. तिच्या हातात या अर्णवचा मोबाईल असतो. ती पुढे आणि अर्णव पाठीमागे, दोघे आता इकडे अर्णवच्या घरी येतात आणि अंजली समोर डायरेक्ट आता ही ईश्वरी जाते आणि बोलते की अंजली ताई, मला तुम्हाला एक विचारायचं आहे. तेव्हा आता तिथे मामी असतात, मामी आहे आणि ही लावण्याही तिथे असतात. मामी लगेच ईश्वरीला बोलतात की तू इथे कशाला आली? तेव्हा आता इकडे अंजली जी आहे ती विचारते की नेमकं काय झालं? तेव्हा आता इकडे अर्णव जो आहे तो इनफ इनफ असं म्हणत असतो. लावण्य आणि मामी ज्या आहेत त्या या ईश्वरीला बोलतात की तू इथे आलीच कशी? आता ईश्वरी बोलते की मला फक्त तुम्हाला एकच प्रश्न विचारण्यासाठी मी आज इथे आले आहे, मला खरा सत्याचा उलगडा इथे करायचा आहे, असं ईश्वरी जी आहे ती आता ह्या सर्वांसमोर मामी आणि लावण्याला बोलत असते. अंजली पण खूप टेन्शनमध्ये आलेली असते. तर ईश्वरी जी आहे ती आता या अंजली ताईला बोलते की मला तुमच्याकडून खूप सत्य जाणून घ्यायचं आहे आणि माझी जी काही पुढची लाईफ आहे ती सर्व तुमच्या प्रश्नावर आणि उत्तरावर अवलंबून असणार आहे, असं सुद्धा ईश्वरी ही बोलत असते. ईश्वरी जी आहे तो फोटो जो आहे तो या अंजलीला दाखवते आणि बोलते की अंजली ताई, हे काय आहे? तेव्हा अंजली बोलते की अगं हा आमच्या लग्नातला फोटो आहे. बघा मित्रांनो, आता इथे खरा सत्याचा उलगडा तर झालेला आहे. आता जेव्हा ही अंजली बोलते की माझ्या लग्नाचा हा फोटो आहे, तेव्हा ईश्वरी बोलते की म्हणजे हे राजेश का? तर इकडे अंजली बोलते की हो, हे राजेशच माझा नवरा. आता तर ईश्वरीच्या पायाखालची जमीन सरकते. ईश्वरी लगेच अर्णवकडे वळून बघते. अर्णवसुद्धा ईश्वरीकडे बघत राहतो. बाकीच्या सर्वांना सुद्धा नेमकं काय झालं हे कळत नसतं काही. तेव्हा आता इकडे ईश्वरी तो फोटो बघत असते, तिच्या डोळ्यातून पाणी आलेलं असतं. तेव्हा मात्र ईश्वरीला आत्तापर्यंत राकेश आपल्याला जेव्हा जेव्हा भेटला होता तेव्हा सर्व कसं खोटं बोलला होता हे सर्व आता या ईश्वरीला आठवू लागतं. तो आपल्याला आत्तापर्यंत काय काय आणि किती किती वेळा खोटं बोलला. ज्यावेळेस तो इथे राहायला आला होता त्यावेळेस सुद्धा त्याने मला कसं खोटं बोलून फसवलं हे सुद्धा आता ह्या ईश्वरीला आठवतं. आणि जेव्हा आता मास्क या राकेशच्या खिशातून पडलेला असतो ते सुद्धा सर्व आठवू लागतं या ईश्वरीला. तेव्हा ईश्वरी पुन्हा अंजलीला बोलते की खरोखर अंजली ताई, हा फोटो खरा आहे का? तेव्हा अंजली बोलते की आमचं 4 वर्षापूर्वी लग्न झालेलं होतं आणि तेव्हाचा हा फोटो आहे, असं पण इकडे अंजली जी आहे ती ह्या आपल्या ईश्वरीला सांगत असते. ईश्वरी खूप रडत असते. ईश्वरी खूप रडत असते तर अंजली बोलते की काय झालं रडायला? आता ईश्वरीला रडूच आवरत नसतं. अंजली तिला विचारते की तुझं रडण्याचं कारण काय नेमकं ईश्वरी, काय झालं सांग मला. आता अर्णव जो आहे तो ईश्वरीकडे बघतो, लावण्यसुद्धा बघत असते. या आकाशलाही काही माहीत नसतं, तो कन्फ्यूज झालेला असतो. आता ईश्वरी पुन्हा तो फोटो जो आहे मोबाईलमध्ये तो घेऊन बघत असते. आता अंजली ही ईश्वरीकडे बघते. त्यानंतर इकडे ईश्वरी बोलते की म्हणजे राजेश आणि राकेश एकच आहे का?
आता अंजली बोलते की काय नेमकं काय झालंय तुला अगं ईश्वरी रडायला? तेव्हा आता इकडे ही ईश्वरी लगेच रडत रडत ह्या अंजलीला सांगते की माझं लग्न ठरलं ह्या राकेशजीशी. आता अंजली बोलते की अगं ईश्वरी, तुला वेड लागलं का? तेव्हा आता इकडे ईश्वरी बोलते की इतकी वर्ष तुम्हाला फसवलं आणि आता हा माणूस मला फसवायला निघालाय, लग्न करायला निघालाय हा माणूस माझ्याशी, असं ईश्वरी सर्वांसमोर सांगून टाकते. आता तर या घरातील सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. ईश्वरी बोलते की माझ्या बाबांचा ॲक्सिडेंट जर झाला नसता ना तर ह्या माणसाने माझ्याशी लग्न केलं असतं. तर आता इकडे अंजली बोलते की हे सर्व खोटं आहे, माझा राजेश कधीच विश्वास तोडू शकत नाही. तेव्हा ईश्वरी बोलते की अहो ताई, तुमचा विश्वास तोडलाय त्यांनी, असंही ईश्वरी अंजलीला सांगत असते. नंतर ईश्वरी बोलते की अहो हा माणूस खोटं बोलतो, तुमच्याशी असंच गोड बोलतो का, असं पण इकडे ही ईश्वरी जी आहे ती बोलत असते. बोलते की हा माणूस मला काय बोलला होता की तुमच्याशिवाय माझं ह्या जगात कुणीच नाही आहे, तुमच्याशी असंच गोड बोलला होता का हा माणूस, असं ईश्वरी अंजलीला बोलते. ईश्वरी बोलते की आत्ता मला सर्व कळतंय, जेव्हा जेव्हा मी इथे आले तेव्हा तेव्हा मला इथे का नाही भेटले, मुद्दाम नाही भेटले मला, ते चेहरा लपवण्याचा प्रयत्न करत होते इतक्या दिवस, म्हणूनच ते मला समोर दिसले नाही, असं ईश्वरी ही अंजलीला सांगून टाकते. अहो कित्येक वेळा ते आमच्या घरी एक शेजारचे भाडेकरू म्हणून राहतात आमच्या शेजारी, असं ईश्वरी ही अंजलीला जेव्हा सांगत असते आता अंजलीला रडूच आवरत नसतं. कारण मित्रांनो, आत्तापर्यंत अंजलीशी तो किती वेळा गोड बोलला, किती वेळा खोटं बोलला हा राकेश, हे सर्व आता अंजलीला आठवू लागतं आणि अंजलीला सर्व काही सत्य आठवतं आणि अंजलीला आता खूप वाईट वाटत असतं की राकेशने सुद्धा आपल्याशी किती फसवणूक केली. आता ह्या अंजलीला सर्व सत्य आठवू लागतं आणि राकेश खरोखर किती वेळा खोटं बोलला आपल्याशी की मला पनवेलला राहायला जायचं आहे. त्यानंतर आता इकडे ईश्वरी जी आहे ती बोलते की अहो अंजली ताई, त्या राकेशने तुमचासुद्धा विश्वासघात केलाय आणि माझासुद्धा विश्वासघात केलाय. तर ईश्वरी आता अंजलीला सर्वांसमोर सांगत असते. अंजलीच्या डोळ्यातून पाण्याच्या धारा वाहत असतात. अर्णवला सुद्धा खूप वाईट वाटत असतं. तर मित्रांनो, जेव्हा आता ह्या अर्णवने तो फोटो जो आहे तो ह्या ईश्वरीला दाखवल्यामुळे आता ही अंजली जेव्हा आता तिथे चक्कर येऊन पडलेली असते तेव्हा हे सर्व आता ह्या अर्णवला पुढे नेमकं काय होईल ईश्वरीला जर हे समजलं तेव्हा अर्णव त्या गोष्टीचा विचार करत असतो आणि हे अर्णवला पडलेले एक स्वप्न असतं. आता ईश्वरी जी आहे ती अर्णवला बोलते की सर नेमकं दाखवा ना, तुम्हाला काय दाखवायचं आहे मला. अर्णव आता हा जो काही फोटो आहे तो दाखवायला तयार नसतो. इकडे राकेश जो आहे तो आता मोबाईल घेऊन फोनवर बोलत असतो. समोरच्या व्यक्तीला सांगत असतो की आता हा गेम जो आहे तो मला पूर्ण करायचा आहे. आणि जेव्हा आता राकेश फोनवर बोलत असतो तेव्हा मात्र इकडे मामा जे आहे ते हे या राकेशला आवाज देतात आणि बोलतात की इकडे या जावई बापू, अहो नेमकं तुम्ही कसले तिकडे काय करता, इथे बघा ना अंजली किती काय काय मस्त करते, असं पण इकडे मामा जे आहे ते या राकेशला बोलत असतात. लगेच बोलतो की माझ्या नजरेसमोर जर बायको असली तर मला खूप बरं वाटतं, असं नालायक राकेश आता सर्वांसमोर बोलत असतो. तेवढ्यामध्ये आता मामी बोलतात की अगं बाई, आता इकडे राकेश बोलतो की मेवणे साहेब दिसत नाही, कुठे गेलेत नेमकं? तेव्हा मामा बोलतात की तो बाहेर गेलाय आणि अगदी महत्त्वाच्या कामासाठी बाहेर गेलाय, असं मामा हे राकेशला बोलतात. तेवढ्यात आता इकडे राकेश लगेच बोलतो की कुठंतरी पाणी मुरतंय वाटतं, बघावं लागेल. राकेश खूप कन्फ्यूज झालेला असतो, त्याला खूप टेन्शन आलेलं असतं. त्याच्या आहेत ते अर्णवला बोलतात की चला निघा आता, बाद झालं, खूप झालं ते, आमच्या दादाची अवस्था काय करून ठेवली आणि आता ईश्वरीचं ठरलेलं लग्न जे आहे ते मोडायला निघालात का तुम्ही, असं आत्या या अर्णवला बोलत असतात. तुम्हाला कसं वाटलं की माझं हे ऐकतील म्हणून, तुमचं आम्ही कधीच ऐकणार नाही, असं ही आत्या जी आहे ती आपल्या ह्या अर्णवला बोलत असते. तिकडे आता हा राकेश जो आहे तो ह्या अंजलीला बोलतो की अगं अंजली तू खूप थकल्यासारखी दिसतेस. तेव्हा आता अंजली बोलते की अहो मी फक्त बघते मोदक कसे बनवतात ते, मी कुठे काय करते, मला कुठे काय थकल्यासारखं वाटतंय, असं अंजली जी आहे ती या राकेशला बोलत असते. मामी ज्या आहेत त्या मामांना सांगतात की मी मोदक बनवणार म्हणजे बनवणार आणि हे मोदक जे आहे ते मी अंजलीला किती वेळा कसे मस्त शिकवले ते मलाच माहीत आहे, असं मामी ज्या आहेत त्या बोलत असतात. तेवढ्यात आता राकेश तिथून जाणार असतो. राकेशचं लक्ष तिथे नसतंच. राकेश अगदी कन्फ्यूज होऊन सर्वांकडे बघत राहतो आहे. तो आपल्या मनाशी बोलतो की यांचं काय चाललंय आणि माझं काय. आता थोड्याच वेळामध्ये अशी बातमी येणार आहे की हे केलेले मोदकसुद्धा खाणार नाही ते, असं राकेश आपल्या मनाशी बोलतो. जो आहे तो अंजलीला बोलतो की माझा एक महत्त्वाचा कॉल येतोय, मी साईडला चाललोय, असं म्हणत राकेश तिथून जातो. आता अर्णव जो आहे तो बिचारा आपला मोबाईल घेऊन तिथून निघून चाललेला असतो. ईश्वरी अर्णवकडे बघत राहते. नम्रता ही या ईश्वरीला बोलते की अर्णव सरांकडे काहीतरी दाखवण्यासारखं होतं वाटतं, असं पण इकडे ही नम्रता ईश्वरीला बोलत असते. तर ईश्वरी ही दरवाजामध्ये जाऊन उभी राहते आणि आपला अर्णव जो आहे तो बाहेर जाऊन उभा राहिलेला असतो. आता ईश्वरी थोडासा विचार करते. तिकडे आता ईश्वरी जी आहे ती घरामध्ये मोदक बनवत असते. तेव्हा आता इकडे आत्या ज्या आहेत त्या बोलतात की हा अर्णव राजेश शिर्के नेमकं स्वतःला कोण समजतो, दुसऱ्यांच्या घरामध्ये येऊन ढवळाढवळ करायला त्याला लाज नाही वाटत का, असं आत्या ह्या ईश्वरीसमोर बोलत असतात. तेव्हा ईश्वरी आणि नम्रता दोघी आत्यांकडे बघत राहतात. दोघी अगदी सुंदर प्रकारे मोदक बनवत असतात. तर नम्रता बोलते की आत्या जाऊ दे, नको एवढं टेन्शन घेऊ. तेव्हा आता इकडे ही आत्या बोलते की त्या दिवशी ती बाई काय बोलली की केस मागे घ्या आणि आज हा काय बोलतो की लग्न करू नको. मला तर वाटतं की यांच्या खानदानीमध्ये काहीतरी प्रॉब्लेमच आहे, असं ही आत्या जी आहे ती ईश्वरी आणि नम्रताला सांगत असते. आता मी पण बघते की नेमकं तो अर्णव राजेशिर्के काय करतो तो, असं ही आत्या बोलत असतात. आपल्या ईश्वरीचं लग्न जे आहे ते राकेशजीशीच होणार, असं आत्या म्हणत असतात. बोलते की तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का? त्यांना काहीतरी बोलायचं होतं, काहीतरी सांगायचं होतं. खूप सिरियस झाले होते अर्णव सर, त्यांचा चेहरा खूप सिरियस दिसत होता, असं नम्रता ही ईश्वरीला बोलत असते. तरीसुद्धा थोडा विचार करू लागते. असं बघायला मिळतं की आता हा अर्णव जो आहे तो घरी आलेला असतो, तेव्हा मामा जे आहे ते अर्णवला बोलतात की ईश्वरीच्या डोळ्यामध्ये अर्णव तू तिच्यासमोर एक गुन्हेगार आहे. तू जोपर्यंत सर्व सत्य ईश्वरीला सांगत नाही तोपर्यंत ती तुला खरा गुन्हेगार खोटा ठरवणार नाही. तू आता या अंजलीचा विचार करतोस, परंतु ईश्वरीचं काय, असं मामा जे आहे ते अर्णवला बोलत असतात. तेव्हा अर्णव बोलतो की मला ताईमुळे गप्प बसावं लागतंय. दुसरीकडे आता राकेश जो आहे तो ईश्वरीच्या घरी जातो आणि ईश्वरीला बोलतो की तुमच्या बाबांना थोडं बरं वाटलं की आपण लगेच आपल्या लग्नाचा मुहूर्त काढून लग्न करून टाकूयात, असं पण जो राकेश आहे तो ईश्वरीला बोलत असतो. तेव्हा ईश्वरी बोलते की नाही, आपण हे लग्न काही दिवसांसाठी थांबूयात, असं जेव्हा ही राकेशला बोलत असते तेव्हा राकेशला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर तू ही रे माझा मितवा ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.